नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. सर्वसामान्य नागरिकांना पोस्टाच्या सेवेची सहजरित्या माहिती उपलब्ध व्हावी या उद्देशानं डाक चौपाल या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याच्या घोरपडी पेठेत आमदार रवींद्र धंगेकर यांच्या उपस्थितीमध्ये डाक चौपाल सरकारी योजना आपल्या दारी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पुणे शहर पश्चिम आणि जनसेवक गणेश कल्याणकर यांच्या पावन प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने घोरपडी पेठ येथे पोस्ट ऑफिसच्या योजनांची माहिती देणारं डाक चौपाल शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराच्या उद्घाटनास आमदार रवींद्र धंगेकर, माजी आमदार मोहन जोशी, पुणे पोस्ट विभागाचे assistant postmaster general Pakhare sir, सहाय्यक डाक अधीक्षक सचिन कामठे, सहाय्यक डाक अधीक्षिका श्रीमती कीर्ती जाधव आदी उपस्थित. यावेळी बोलताना डाक चौपाल या उपक्रमाच्या माध्यमातून पोस्टातील सोयी सुविधा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा भारतीय डाक विभागाचा प्रयत्न असल्याचं कीर्ती जाधव यांनी टॉप न्यूज मराठीशी बोलताना सांगितलं आहे.
डाक चौपाल हा कार्यक्रम पुण्यातील घोरपडी पेठ या भागात सध्या आम्ही आज राबवलेला आहे. या ठिकाणी अ, डाक चौपालच्या माध्यमातून पोस्ट ऑफिस हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या सर्व्हिसेस लोकांना पुरवतोय, जसं की आधार अपडेशन असेल, सेव्हिंग बँकचे अकाउंट असेल, रिकरिंग डिपॉझिट अकाउंट असेल, सुकन्या समृद्धी अकाउंट असेल, आर डी, पी पी एफचं अकाउंट. तसेच आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या सुविधा पण लोकांना पुरवतोय. त्याच्यामध्ये इन्शुरन्स फॅसिलिटी आहे, तुमचं अ, बाल आधार आहे, त्याच्यानंतर पोस्टमन आमचा घरोघरी जाऊन बाल आधार काढू शकतो, तुमच्या आधार कार्डवर तुमचा मोबाईल नंबर लिंक करून देऊ शकतो. ह्या माध्यमातून पोस्ट ऑफिस प्रत्येक सामान्य नागरिकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. पोस्ट ऑफिसच्या ज्या सुविधा आहेत त्या प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचाव्यात अशी आमची इच्छा आहे. त्याच्यामुळे डाक चौपालच्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतोय. अगदी आधार अपडेशनसाठी लोकांना आधी पाचशे पाचशे रुपये देऊन बाहेर आधार अपडेशन करून घ्यावं लागत होतं, ते आम्ही अगदी माफक दरात म्हणजे पन्नास रुपयात आधार अपडेशन सर्वसामान्य जनतेचं करून देते. आणि याच्यासाठी आमचा कर्मचारी वर्ग खूप मेहनत घेतो आहे. त्या परिस्थितीत कधी कधी बसायला पण जागा नसते, रस्त्यावर एका साईडला मंडप टाकून आधार अपडेशनचं काम चालू असतं, कॅम्प चालू असतात. सो माझी अशीच इच्छा आहे, डिपार्टमेंट ऑफ पोस्टच्या या माध्यमातून, या डाक चौपालच्या माध्यमातून सगळ्या सर्व्हिसेस लोकांपर्यंत पोहोचाव्या आणि सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी डिपार्टमेंट ऑफ पोस्टच्या वतीने आवाहन करते. धन्यवाद.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.